नांदेड वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांची केळी उद्ध्वस्त, तरीदेखील प्रशासनाचे दुर्लक्ष. अर्धापूर तालुक्यातील निमगाव परिसरामध्ये गेल्या 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला असून त्यामुळे केळीबागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासनाला शेतकऱ्यांमार्फत माहिती दिल्यानंतर देखील तलाठी व मंडळ अधिकारी पंचनामे करण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडे विनंती केली आहे की लवकरात लवकर आमच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व आम्हाला भरपाई देण्यात यावी, अशी मागणी राज्य सरकारकडे शेतकऱ्यांनी केली आहे. या शेतीमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाखांचे नुकसान झाले असून शेतकरी सध्या हाताला आलेले पीक हे वाया गेल्याने हतबल झाले आहेत. तरी शासनाने त्वरित आमच्या शेतीची पाहणी करून पंचनामे करावेत, अशी आशा शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
सरकारनं माझं पंचनामा करून माझं नुकसानाची थोडीफार भरपाई करावी ही माझी मागणी आहे सरकारकडं. कारण खर्चा खूप झालेला आहे आणि पूर्ण साफच झाले सर. तर आता त्यात पूर्ण म्हणजे एकदम कवळे झाडं पडले तर त्यामुळं ते जाणारेसुद्धा नाहीत. त्यामुळं सरकारने माझा विचार करून मदत करावी ही माझे नाव साहेबराव गंगाराम झुडपे, राहणार निमगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्या केळी 2.5 एकर केळी होती. त्याच्यामध्ये परवाला अचानक वारा आणि पाऊस खूप मोठा झाला. त्याच्यामध्ये माझं नुकसान फार झालं आहे. 3 ते 4 लाखाचं नुकसान झालं आहे. 3000 केळी होती, त्यात 80% माझं पूर्ण साफच झालं सर. आणि मी सकाळी तहसीलदार साहेबांना फोटो टाकले आणि तलाठी साहेबांना कॉल करून सांगितलं. मग नंतर ते काय आले नाहीत कुणी, पण पोलीस पाटील गावचे कान्होजी मुळके यांनी येऊन पाहून गेलेत, फोटो काढून घेऊन गेलेत.